नोकरी करणारे, सरकारी नोकरी करणारे लोकांनी बाहेर न जाता मतदानाच्या दिवशी मतदान करून बाहेर जावे, सुट्टीचा लाभ घ्यावा, असं आवाहन आपण केलं तर बरं होईल. याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
मी तर कर्मचारी तर करतीलच त्यांना.
खाजगी नोकरी करणारे काही व्यापारी, म्हणजे व्यापार, काही खाजगी नोकरी दुकानामध्ये काम करणारे असतील, इतर सगळे लोक आहेत, हे लोक थोडंसं कमी मतदानाला जातात असं ऐकतोय, तर याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
आणि आता आज हा मी तुम्हाला कबूल केलं ना का, आज सगळ्यात महत्त्वाचं अमरावती शहरा जिल्ह्यामध्ये 28,000 विकलांग कर्मचारी आहेत.
याच्याबद्दल आपण
मी इथल्या जिल्हाधिकाऱ्याला धन्यवाद देतील, सौरभ कटियार साहेबाला, की पहिल्यांदा 1957च्या नंतर पहिल्यांदा विकलांग संस्थेतील कर्मचारी, शाळेतली कॉलेजचे विकलांग ज्या संस्था आहेत त्यांच्या कर्मचारीला निवडणूकमध्ये भाग घेण्यासाठी त्यांना अधिकारपत्र देण्यात आलं आहे. म्हणजे त्यांना याच्यात समाविष्ट करून घेतलेलं आहे आणि ही फार मोठी घटना झालेली आहे. म्हणून आपल्या जाणीवने हे मतदान करतील अशी मला खात्री आहे. आणि जास्तीत जास्त आपण प्रचार करावा, जेवताना सुद्धा चर्चा करावा, हे अमरावतीसाठी बरं, अमरावतीचं नाव चमकून जाईल, 90%च्या वर करावं अशीच माझी तुम्हाला विनंती आहे.
मी या ठिकाणी पद्मश्री बाबा पापळकरजी साहेब आलेले आहेत आणि त्यांनी आम्हाला आपल्या अमरावती शहरातील नागरिकांना आवाहन केलेलं आहे की 90%पेक्षा जास्त मतदान करावं. त्यामुळं मी या ठिकाणी विनंती करेल की खाजगी नोकरदार असेल, सरकारी नोकरदार असतील, व्यापारी असतील, नागरिक असतील, बचत गटाच्या महिला असतील, बचत गटाच्या कुटुंबातील सर्व सदस्य असतील आणि माझ्या झोपडपट्टीमधले लोक असतील आणि चांगल्या घरचेसुद्धा लोक असतील, या सर्वांना मी विनंती करतो की आपण जास्तीत जास्त मतदान करावं आणि नंतरच या लोकशाहीला बळकटी मिळेल. त्यामुळं प्रत्येकाने मतदानाचा हक्क बजावावा आणि लोकशाहीला बळकटी करावी ही विनंती. धन्यवाद.